की या ठिकाणी आपण एका विशिष्ट उद्देशाने या ठिकाणी एकत्र आलो आहोत. 17-18 दिवस झाले या घटनेला. 1 ऑगस्ट 2024 मध्ये भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती यांच्या संबंधात, पण याची जाणीव बऱ्याच लोकांना नसते. कारण होतं काय की कायदा कळत नाही, कायद्यातली भाषा कळत नाही, कायद्यातले जे निर्णय असतात त्याची टर्मिनॉलॉजी अभ्यासक म्हणून मला या ठिकाणी आयोजकांनी या ठिकाणी या 1 ऑगस्ट कशी आली कोर्टासमोर, आपण वृत्तपत्रामध्ये वाचले असेल, युट्यूबमध्ये अनेक लोक ऐकलं असेल, अनेक वृत्तपत्रातलं, युट्यूबमधलं, फेसबुकमधलं आणि व्हॉट्सअपमधलं वाचन करणारे आपण फार मोठे प्रकाश विद्वान लोक आहोत. आणि ते सगळं वाचलं तर मग आपण आपसा आपसामध्ये चर्चा करत बसतो की हे बरोबर आहे, ते बरोबर आहे, ते बरोबर आहे. पण तसं नसते. कायद्याची भाषा आपण पहिले समजून घेऊया. काय झालं प्रकार? सर्वप्रथम वर्गीकरणाचा प्रकार, सर्वप्रथम मी अभिवादन करतो आणि या विषयाचं, या निर्णयाचं विवेचन मी आपल्या पुढे ठेवू इच्छितो. 1 ऑगस्ट 2024 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं 7 न्यायाधीशांचं खंडपीठ होतं, त्या 7 न्यायाधीशापैकी 6 न्यायाधीशानं आपला एकमुखी असा निर्णय दिला आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्यामधलं
SC ST OBC council, प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ म्हणजे यावर्षी हा जो निर्णय आलेला आहे, हा निर्णय SC आणि ST मधले जे जाती आहेत, SC मध्ये Maharashtra त 59 जाती आहे, 59 जातींनाही विभागण्याचं काम हा निर्णय करत आहे. म्हणजे जाती जातीत संघर्ष निर्माण होणार आहे या निर्णयामुळे. रिपब्लिकन पक्ष खोरीपा, बहुजन समता पर्व, बहुजन युवा कृती समिती आणि भूमिपुत्र इत्यादी संघटनांचे जितके इथे पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत त्या सर्वांचं परत एकदा मी स्वागत करतो. आणि यानंतर या कायद्याचं विवेचन करण्यासाठी SC ST OBC council, प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ म्हणजे यावर्षी हा जो निर्णय आलेला आहे, हा निर्णय SC आणि ST मधले जे जाती आहेत, SC मध्ये Maharashtra त 59 जाती आहे, 59 जातींनाही विभागण्याचं काम हा निर्णय करत आहे. म्हणजे जाती जातीत संघर्ष निर्माण होणार आहे या निर्णयामुळे.
आज आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व विविध संघटनाच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संघटना दिलेल्या आहेत, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष, अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष आणि बाकीच्या विविध संघटनेच्या वतीने आम्ही इथे जे आंदोलन सुरू केले होतं, आज ते आंदोलन सुरू करण्याचं महत्वाचं कारण असं होतं की जे सुप्रीम कोर्ट यांचे जे 7 बेंचचा जो 7 न्यायाधीशाचा जो बेंच होता, त्या लोकांनी जो निर्णय दिला त्यापैकी 6 लोकांनी जो SC ST उपवर्गीकरण आणि क्रिमिलेअर याच्या ते अबकडच्या याच्यात आणलेला आहे. त्यामुळे त्यांनी जो निर्णय दिलेला आहे असंवैधानिक निर्णय असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाप्रमाणे अगर निर्णय दिला असता तर आज कुणालाच रस्त्यावर उतरावं लागलं नसतं. म्हणून आज आम्ही सर्वजण इथे आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या मागण्यासाठी आम्ही 6 मागण्या मागितलेल्या आहेत आणि त्या आम्ही जिल्हाधिकारी साहेबापर्यंत पोहोचवल्या. महामहिम राष्ट्रपती महोदय यांच्या माध्यम यांच्याकडे पाठवलेल्या जिल्हाधिकारी मार्फत आणि त्या मागण्या आमच्या लवकरात लवकर मंजूर कराव्या, अन्यथा त्यांनी लवकरात लवकर केलं नाही तर आम्ही याच्या पुढे मोठं आंदोलन करू. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. सारे.